मुळात डोंगर चढणे, पायी चालणे हे हल्ली नव्या पिढीला जमत नाही किंवा त्यांना आवडत देखील नाही. पण सध्या एका महिलेचा व्हिडिओ प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये ही महिला एका माकडाप्रमाणे सरसर अशी डोंगर चढते. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला देखील आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही.
तो देख सकते कैसे बंदरों की तरह <laughs> चढ़ रही है ये.
यामध्ये एक महिला कोणत्याही आधाराशिवाय उंच उंच डोंगर चढते. विशेष म्हणजे डोंगर चढणारी ही महिला सलवार कमीजवर होती. तिला कोणत्याही प्रकारचे सुरक्षेचं कवच नव्हतं, तरी देखील एक महिला स्पायडरमॅनसारखी डोंगर चढताना आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. डोंगर चढताना ती जणू रस्त्यावरून चालते की काय असंच पाहिल्यानंतर वाटते. लक्ष वेधून घेणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, महिलेला डोंगराची उंच चढाई करण्याचं आव्हान मिळालं होतं. तिने विलंब न करता आव्हान ते स्वीकारलं. मग काही वेळातच ती डोंगराच्या खालच्या तळापासून थेट डोंगराच्या माथ्यापर्यंत पोहोचले.
आपको कैसा लग रहा है पहाड़ी पर चढ़ते चढ़ते?
या दरम्यान तिला कोणताही थकवा जाणवला नाही आणि ती कोणत्याही गोष्टीचा आधार देखील तिने घेतला नाही.
गिरना मत.
तिला पाहून असं वाटतंय की ती स्पायडर वुमॅनच आहे. व्हिडिओमध्ये दुसरी मुलगी तिला विचारते की आता कसं वाटतंय?
आराम से.
ती हसते आणि म्हणते, खूप छान वाटतंय.
वो देखो, वो देखो कैसे चढ़ रहे हैं. कैसा लग रहा है पहाड़ी पर चढ़ते चढ़ते?
या व्हिडिओमध्ये इंटरनेटवरती लोकांची चांगलीच मने जिंकलेली आहेत. या महिलेचं नाव पूजा असं सांगितलं जात आहे. ती हिमाचलची आहे. तिचा हा अद्भुत व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. viral व्हिडिओतून एक गोष्ट सिद्ध होते की भारतात महिला किती मजबूत आहेत, विशेषतः डोंगराळ आणि ग्रामीण भागातील महिला. महिलेचा हा पराक्रम पाहून लोक देखील आश्चर्यचकित झाले आहेत आणि तिला स्पायडर वुमन म्हणून देखील उपमा देऊ लागलेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.